भक्कम इंटरनॅशनल पिलर आणते मी माझ्या घरी, तो म्हणजे मिस्टर प्रदीप खरेरा.
तुझ्या वाचून जमेना, काही केलं करमेना, अशीच गत होती या प्रेमाची. पण हे नातं आता तुटतंय का की नाही? आज मानसी नाईकने सगळ्या अफवांवर मौन सोडले आहे. ती काय म्हणाली हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पण त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच करून घ्या, म्हणजे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर मग आता जाणून घेऊया मानसी नाईक विषयी. मानसी नाईक हिला लावणी क्वीन म्हणून ओळख मिळाली. जो तो लावणीवर प्रेम करणारा तिच्यावर प्रेम करू लागला आणि तीही एका व्यक्तीवर प्रेम करू लागली, तो म्हणजे प्रदीप खरेरा.
एक बिल्डिंग बनायला फक्त एक पिलर नाही लागत, भरपूर सारे पिलर्स लागतात. तू बघतेस, I have so many of them. त्याच्यामुळे एक आणखीन एक भक्कम इंटरनॅशनल पिलर आणते मी माझ्या घरी, तो म्हणजे मिस्टर प्रदीप खरेरा.
नातं दोघांचं, नातं प्रेमाचं, नातं विश्वासाचं, असं सगळं असताना मानसी नाईक हिने सोशल मीडियावरून आपल्या लग्नाचे फोटो हटवले तेव्हा ती प्रदीप खरेरा सोबत घटस्फोट घेणार अशी चर्चा पाहायला मिळाली. एका मुलाखतीत मानसीने याबाबत स्पष्टीकरण देताना म्हटले आहे की हो, या अफवा खऱ्या आहेत, मी खोटे बोलणार नाही. मी घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला आहे, तो सध्या प्रक्रियेत आहे. मी सध्या खूप दुःखी आहे. मानसी पुढे असंही म्हणते, काही गोष्टी ह्या इतक्या पटापट घडत गेल्या की हे नातं टिकवून ठेवण्यास मी असमर्थ ठरले. माझा अजूनही प्रेमावर विश्वास आहे. मला पुन्हा प्रेम करायचं आहे. एक काळ असा होता की मला माझं कुटुंब हवे होतं.
माझं कुटुंब असं की ते फार म्हणजे त्यांना माहिती आहे की मी ग्लॅमर इंडस्ट्रीसाठी किंवा ग्लॅमर वर्ल्डसाठी बनलेलीच आहे.
मग मी लग्न केलं. अर्थात या गोष्टी खूप वेगाने घडत गेल्या आणि इथेच माझं चुकलं. तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम करता त्याला तुम्ही पाठिंबा देता, पण जर तो नसेल तर यातून फक्त बाहेर पडणंच योग्य आहे. हा मानसी नाईकचा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत रहा नंदिनीसोबत Marathi Review.